नमस्कार मित्रांनो, झी मराठीवर नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र झी मराठीवरील शिवा ही मालिका खरंच बंद होत आहे. शिवा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचं निरोप घेणार आहे. शिवा या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. मात्र ही मालिका कमी कालावधीतच का बंद होत आहे याचं खरं कारण समोर आलेलं आहे. कमी टी आर पीमुळे वाहिनीने हा निर्णय घेतला आहे. शिवा या मालिकेला सध्या प्रेक्षकांची पसंती कमी मिळत आहे. शिवा मालिकेने चारशे एक्क्याण्णव भागांचा टप्पा गाठला होता. आता आठ ऑगस्ट रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. मालिकेला कमी टी आर पी मिळाल्यामुळे ही मालिका आता बंद होणार आहे. मात्र मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही शिवा ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.